हॅलो फ्रेंड्स, मी आहे राहुल आणि मी आज आलो मोहदुरा या ठिकाणी आणि वीस एकवीस दिवसीय हा शंकरपट या मोहदुरा या ठिकाणी सुरू आहे आणि आजचा हा एकवीसवा दिवस या मोहदुरा या ठिकाणी आहे आणि खूप मोठ्या संख्येने या मोहदुरा पट पाहण्याकरता लोकांनी आपली उपस्थिती या ठिकाणी दर्शवलेली आहे आणि थोड्याच वेळामध्ये या ठिकाणाहून खूप मोठा हा खेळ या ठिकाणी लागलेला आहे. तर चला, अभय भाऊ नंदेश्वर यांनी सुद्धा आपली या ठिकाणी जोडी लावलेली आहे आणि थोड्याच वेळात हा सामना या ठिकाणी सुरुवात होणार आहे.
दानातून चालणार का? दानातून चालणार, दानातून चालणार तसा.
गोवरी विरुद्ध पिपरी, हिवरा पिंडी हिवरा पिंडी विरुद्ध नांदोरा हे आज होणारे. हिवरा पिंडी विरुद्ध नांदोरा, गोवरी विरुद्ध पिपरी. आणि उद्या बक्षीस वितरणाचा कार्यक्रम राहील सायंकाळी पाच वाजता आणि उद्या बक्षीस वितरणाचा कार्यक्रम होईल. आपल्या जोडीजवळ राहा. तुमच्या जोडीजवळ बैल पाहण्यासाठी आलेले आहेत. ज्या खुर्चीच्या रोडवरच्या गाड्या आहेत, कृपया त्या गाड्या पार्किंगमध्ये लावा. कमिटीचे लोक येतील, गाड्याच्या आवाज सोडतील, विनाकारण तुम्हालाही त्रास होईल आणि आम्हाला पण. आपली पोळी गाडा. हिवरा पेंडे लाल लाल, नांदोरा हिवरे लाल.
पट कमिटी सोबत संपर्क साधावा.
जोड्या ह्या सुटलेल्या आहेत. आणि खूप जोरामध्ये पावसाच्या हवातून सुटलेला आहे. आणि जोडीच्या मागे जोडी ही लागलेली आहे. एकाच दाणीवरती दोन्ही जोड्या एकाच दाणीवरती धावत आहेत.
हॅलो, आत्विक गोल नांदोरा यांची हिवरी विजयी झालेली आहे.